नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माझा सप्रेम रामकृष्ण आहे. AKASH KI VANI या तुमच्या लाडक्या चॅनलमधील मी आकाश केळकर तुमचा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राला खरं तर खऱ्या अर्थानं संस्कृती देणारा आणि महाराष्ट्राला जगभरामध्ये, भारतामध्ये एक आगळं वेगळं स्थान देणारा संप्रदाय आहे. आणि या संप्रदायामुळेच महाराष्ट्राची सुसंस्कृतता आजवर टिकून राहिली. आणि सगळ्याच सं जगातल्या सगळ्या संप्रदायांनी किंवा सगळ्या धर्मांनी या वारकरी संप्रदायाचा आदर्श नक्कीच घेतलेला आहे. कारण यामध्ये आपले ज्ञानोबाराय असतील, ज्ञा नामदेव महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, श्री संत चोखोबा महाराज असतील, या सर्वांनी मानवतेचा आणि सहिष्णुतेचा आणि नामस्मरणाचा एक सोपा मार्ग आपल्या सर्वांना दिलेला आहे. आणि या वारकरी संप्रदायाचा मुख्य प्रवाहामध्ये किंवा नामस्मरणामध्ये किंवा वारकरी संप्रदायाची जी विचारधारा आहे किंवा जे विचारले जे तत्त्वज्ञान आहे, ते तत्त्वज्ञान खरं तर कीर्तनाच्या माध्यमातून जगभरापर्यंत किंवा जनसामान्य माणसापर्यंत आपल्या संतांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे. आणि त्यांचंच अनुसरण करून आजही कित्येक संत, महंत आणि कथाकार असतील, कीर्तनकार असतील, भरपूर त्या प्रमाणामध्ये आपल्यापर्यंत ते आजही विचार त्यांचे आपल्यापर्यंत येतच आहे. पण हल्ली काय होतंय ना, त्या कीर्तनाची जी परंपरा आहे, प्रत्येक गोष्टीची परंपरा असतेच, काही नियम असतात. पण हल्ली काय होतंय, कीर्तनाच्या माध्यमातून जे विचित्रपणा जगासमोर येत आहे, यांनी संप्रदायाचंच हसू होत आहे, पण याची कल्पना देखील आपल्याला नाही. कीर्तनकाराकडे बघताना किंवा त्याची कीर्तनाची कीर्तनकाराची कॅटेगरी ठरवताना जे पहिले जे निकष होते, जी समज होती पहिले लोकांची, ती आताच्या लोकांची ती समज मला तरी वाटतं कमी पडते. पहिले लोक ही कीर्तनकाराचा अभ्यास किती आहे, कीर्तनकार कोणत्या पद्धतीने कीर्तन सांगतो किंवा कीर्तनातून तो नेमकं काय सांगतो, हीच ज्यादातर बघितलं जायचे. पण हल्ली काय झालं आहे ना, कोणीही उठतं उठसूट कीर्तनाला मिळतं. कारण कीर्तन हा परमार्थ कमी आणि प्र प्रपंचच जास्त झाला आहे, कारण त्याच्यातून स्वार्थच जास्त निघतोय. मुळात कीर्तन ही निस्वार्थीपणाचं लक्षण आहे, पण आता त्याच्यातून स्वार्थच जास्त निघतोय. एवढी एवढीशी मुलं आहेत, एवढी एवढीशा मुली आहेत, ज्यांनी पूर्ण भागवतही वाचलेलं नसेल, ती त्यांची भागवत कथा चालू आहे. ज्यांना ना शिवमहापुराणातलं काही माहिती नाही. आज ते शिवमहापुराण कथा करताय. त्यांचं वय किती, त्यांचा अभ्यास किती? मान्य, संप्रदायामध्ये वयाला अजिबात स्थान नाही, कारण चौदाशे वर्ष जगलेल्या चांगदेवांनी नऊ वर्षाच्या मुक्ताईला गुरु केलंच आहे. पण मुक्ताईमध्ये जी विद्वत्ता होती ती विद्वत्ता आहे का? किंवा विद्वत्ता ही जरी नसली तरी वारकरी संप्रदायामध्ये भावाला फार महत्त्व आहे. आपला तो भाव आहे का? आपण कोणत्या भावनेने सांगतो किंवा आपल्या मनामध्ये त्या विठ्ठलाप्रती काय भाव आहे का? आपल्या आत्म्यामध्ये किंवा आपल्या अंतरात्म्यामध्ये तो विठ्ठल जागृत झाला आहे का? किंवा आपण त्या विठ्ठलाला समर्पित झालेलो आहोत का? याचाही विचार कुठंतरी करणं गरजेचं आहे. आणि कीर्तन हे वारकरी संप्रदायाचं एक सर्वात अमूल्य साधन आहे आणि ही परंपरा, ही साधन आपण खरं तर त्याच अनुषंगाने टिकवली गेली पाहिजे जी संतांना अभिप्रेत आहे. हल्ली काय होतंय, कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी ज्या गादीवर उभा असतो ना कीर्तनकार, त्याला नारदाची गादी म्हटलं जाते, महर्षी नारदाची गादी. आणि जोपर्यंत कीर्तनकार त्या गादीवर उभा आहे तोपर्यंत आपल्याला त्या कीर्तनकारांमध्ये महंत आणि साधू संत याही पेक्षा वरतून मी म्हणेन की महर्षी नारदांनाच आपण त्या व्यक्तीमध्ये बघत असतो. मग त्या व्यक्तीने किंवा त्या कीर्तनकाराने त्या गादीचा मान राखणं गरजेचं आहे. पण हल्ली काय होतंय, कीर्तनकार त्या गादीला काही महत्त्वच देत नाही. म्हणजे मी सगळ्याच कीर्तनकारांना नाव ठेवतोय अशातली गोष्ट नाही, पण कीर्तनामध्ये जे आपली विशिष्ट विचारधारा घेऊन बसलेले आहे, जी काही मंडळी आहे जे ना कोणत्या संस्थेत आहे, ना कधी वारीला गेले, ना त्यांना हरिपाठ पाठ आहे, ना कधी हरिपाठाला जातात, असल्या लोक भरपूर आहेत जे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये घुसले आहे, त्यांना त्या गादीचं महत्त्वच नाही. का मागे एकदा क कीर्तनामध्ये कॉन्ट्रोवर्सी झाली, त्या कॉन्ट्रोवर्सीवर मला बरेच जण म्हणतात तुम्ही व्यक्त व्हा, मला नाही व्हावं असं वाटत, कारण तो कीर्तनकार ते नेत्याबद्दल किंवा काय बोलला असेल नसेल तो विषय तरी बाजूला राहिला, पण त्या कीर्तनामध्ये एक नेता येऊन बसला आणि हा कीर्तनकार त्या कीर्तनाची गादी सोडून, नारदाची गादी सोडून त्या आमदाराला किंवा त्या नेत्याला भेटायला गेला, त्यांचे पाय धरतो तिथं. थोडी तरी सद्बुद्धी आहे का आपल्यामध्ये? आपण जेव्हा जेव्हा आपण त्या गादीवर उभा असतो तेव्हा आपण सर्वोत्तम असतो किंवा आपण सगळ्यात श्रेष्ठ असतो. इतरांनी आपले पाय धरावे, आपण त्या नेत्याचे जाऊन पाय नाही धरायचे. आणि अशा लोकांना तुम्ही युवा कीर्तनकारां काही पण पदव्या देऊन ठेवतात. थोडी तरी आपल्याला कीर् कीर्तनकार जरी चुकला, काही झालं तर श्रोत्यांचीही काही जबाबदारी आहे की नाही? आपण कोणत्या महाराजांना बोलवतो किंवा कीर्तनाचे नियम हे ठेवणाऱ्यांना सुद्धा माहिती पाहिजे.
नुसतंच कीर्तन करायचं नाही. आता कीर्तनकाराची व्याख्या काय ठरलेली आहे? जो मोठ्या गाडीतून आला, ज्याची टी व्हीवरती चॅनलवरती कीर्तन झाले म्हणजे तोच कीर्तनकार मोठा. आणि एखादा साध्या गाडीतून टू व्हीलरवरून कीर्तनकार आला म्हणजे त्याला व्हॅल्यूच नाही देत. अहो, संत कबीर महाराज म्हणतात की साधू संतांची ओळख ही त्याच्या ज्ञानाने करावी, त्याच्या साधनेने करावी. हल्ली असं नाही. आता कीर्तनकार सध्या यूट्यूबला किती फेमस आहे त्याच्यावरच ठरवले जाते किंवा कीर्तनकार मानधन जास्त घेतो म्हणजे तोच कीर्तनकार श्रेष्ठ आहे. ही आताची आपली कंडिशन झालेली आहे. मग कीर्तनातून आपल्याला समाज प्रबोधन कसं करता येईल किंवा स लोकांना सन्मार्गाला कसं लावता येईल? जर ज्या कीर्तनाची आधी येण्याआधी जर तुम्ही मानधन ठरवून घेता की इतकंच पाहिजे, मग तुम्ही त्या कोणत्या भावाने सांगणार आहे लोकांना देवा देवाच्या भक्तीबद्दल, याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे. मुळात कीर्तनकाराने कीर्तन होईपर्यंत एकदा त्या गादीवर गेल्यावर त्या गादीची परंपरा जपली पाहिजे. ते कीर्तनकाराने त्या गादीच्या खाली येऊच नये. आता मी एक महाराज बघितले, बरेच लोक त्याची क्लिप व्हायरल करत असतात की आपल्या महापुरुषांबद्दल सांगतात कीर्तनामध्ये. मला त्या महाराजांचं नावही घ्यायचं, मुळात हे त्या माणसाला महाराजच मानत नाही. अहो, त्या कीर्तनामध्ये गावभर फिरतो नाचत नाचत आणि बसून कीर्तन करतो. मग ते कीर्तन थांबणाऱ्यांना तरी अक्कल पाहिजे ना. गादी सोडून गादी सोडून पूर्ण ओटावर तो कीर्तनकार फिरतो, नाचतो काय विचित्र पद्धतीने, आणि नंतर खुर्चीवर जाऊन मस्त आरामात बसून कीर्तन सांगतो. हा कीर्तनामध्ये भगवद्गीतेचं नाही, ज्ञानेश्वरीचं नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त आपले उठसूट शेपटी इकडून तिकडून ऐकलेले ऐकीव किस्से बस तेवढेच सांगायचे. कीर्तनामध्ये खरं तर ज्या कीर्तनामुळे आपल्या समोरच्या श्रोत्यांमध्ये जर भगवंताची भगवंताच्या बद्दल काही प्रेम उत्पन्न होत असेल त्याला कीर्तन म्हटले आहे. कीर्तन असं नाही की तुमच्या मनाला तुम्हाला बोलता येतं म्हणून काही पण बोलायचं आणि करायचं कीर्तन. किंवा मग आजकाल असं झालंय, श्रोत्यांना जे आवडतं तेच कीर्तनकारांनी बोलायचं, पण खरं कुणीच बोलायचं नाही. जे बरं वाटेल तेच बोलायचं, खरं बोलायचं, अशी कंडिशन झाली आहे. कीर्तनकाराने एक भगवंत जर सोडला तर तर कुणाचीही स्तुती करू नये हे जर गाथेमध्ये आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. पण आपला कीर्तनातला अर्धा तास कमीत कमी ते ज्यांनी ठेवलं, ज्यांनी कुणी महा महत्त्वाची व्यक्ती आली तर त्यांचं गुणगान आम्हीतच जाते. भगवंत कुठे त्या भगवंतापेक्षा तो नेता श्रेष्ठ झाला का?
कुठल्या एखाद्या की कीर्तनकाराने असं सांगितलंय का आणि त्यांना समजून जर तुम्हाला हार घालायचा असेल तर पूर्ण कीर्तन होऊ द्याच, मग शेवट हार घालायची पद्धत असते आपल्यामध्ये, तेव्हा हार घाला ना. नाही, आपले नेते तर दोन मिनिटासाठी तिथं कीर्तनात बसणार, हार वगैरे घालणार आणि महाराजही त्यांचे पाय धरणार आणि ते निघून जाणार. मग बाकीचे श्रोते काही मूर्ख आहे का तिथं बसायला? कीर्तनाची परंपरा किंवा कीर्तन कीर्तनाचे व्यासपीठाची मर्यादा जर कीर्तनकारांनाच राहिली नाही तर आपण समाजाला काय म्हणून विचारणार आहात, काय दोष देणार आहे आपण समाजात? मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपली जी समृद्ध कीर्तनाची परंपरा आहे, संतांना जी अधिकृत परंपरा होती तीच परंपरा अगदी जशीच्या तशी पुढच्या येणाऱ्या पिढीपर्यंतही गेली पाहिजे आणि पुढच्या पिढीनेही आपल्याकडून हेच शिकलं पाहिजे. त्यामुळे आपल्या परंपरा, आपले उत्सव, आपले सण जे काही असेल ते आपल्या परंपरागतच आपल्याकडून ते झाले गेले पाहिजे आणि येणाऱ्या पिढीनेही ते तसेच जोपासले पाहिजे. याकरता आपल्याला हे सगळं करावंच लागेल. आणि ही माझी एक चांगल्या मनाने आणि हिंदू धर्माच्या वारकरी संप्रदायाच्या हा चांगला जो प्रसार होत आहे तो प्रसार अगदी चांगलाच झाला पाहिजे म्हणून या तळमळीनं मी हा हे बोलतोय. मी काही फार विद्वान आहे किंवा मी खूप खूप मोठा अभ्यासक आहे असं काहीच नाही. यावर काही लोक नाराजही होतील किंवा काही लोकांना ते विचार पटतीलही, काहींना नाही पटते, पण तो विषय वेगळा आहे. मी काही एवढा मोठा विद्वान लागून गेलो नाही सांगायला, पण एक मला फक्त वैयक्तिक तळमळीने एवढं वाटलं म्हणून मी हे सांगायचा प्रयत्न करतोय. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया अशीच एखाद्या चांगल्या विचारमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण.